राज्यातल्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिन्यातली पहिली मोठी आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाने कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी घेतला आहे हा निर्णय. निवृत्तीवेतन आणि त्यावरच्या महागाई भत्त्यात वाढ होणार. संपूर्ण व सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, राज्यातले असे कर्मचारी व अधिकारी जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच या दिवशी किंवा त्यानंतर शासकीय सेवेसाठी नियुक्त झाले आहेत, त्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एस लागू करण्याचा निर्णय एक मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये जाहीर केला.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. म्हणजे समजा नुकसान झालं चढ उतार मार्केट लिंक असल्यामुळे, ते नुकसान जे आहे जोखीम राज्य सरकारने स्वीकारावी. हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे.
मित्रांनो, वय झाले की इच्छा असो नसो रिटायरमेंट स्वीकारावी लागते. त्यामुळे फक्त पेन्शन हाच अनेकांसाठी जगण्याचा आधार ठरतो. म्हणूनच सरकारी कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर सुरक्षित व सन्मानपूर्वक आयुष्य जगता यावं यासाठी एन पी एसमध्ये बाजाराच्या चढ उतारीमुळे जी इन्व्हेस्टमेंट रिस्क निर्माण होत होती ती आता शासन स्वीकारणार आहे. वयोमानानुसार रिटायर्ड होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प ऑप्शन दिल्यास त्यांचे जे काही शेवटचे वेतन असेल त्याच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन आणि त्यावर महागाई भत्ता वाढ, तसेच जी काही शेवटची फॅमिली पेन्शन असेल, कुटुंब निवृत्ती वेतन असेल त्याच्या साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे फॅमिली पेन्शन आणि त्यावर महागाई भत्ता वाढ आता कर्मचारी व अधिकाऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारसारखंच राज्यातील ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या पेन्शनर्सला वाढीव पेन्शन देण्यासंदर्भातही याआधी सरकारने निर्णय दिला होता. त्याबाबत संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओवर नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.